नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामी पुण्यतिथी सव्वीस एप्रिल या दिवशी आहे आणि स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण घरात किंवा केंद्रात जाऊन सप्ताहात सहभागी होऊन गुरुचरित्र पारायण करणार आहोत. ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे परंतु नियम बघून ते करत नाही किंवा नियम बघून नियमांना घाबरून ते गुरुचरित्र पारायण करत नाही, तर तुम्ही असं करू नका. नियमांना घाबरू नका. अगदी छोटे छोटे नियम आहेत. अगदी सात दिवस आपण हे नियम पाळू शकतो. नियम पाळताना जर का चुकून आपल्याकडनं एखादी चूक झाली तर आपण त्याबद्दल दत्तगुरूंकडे, स्वामी आईंकडे माफी मागायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे. परंतु आपल्याकडनं चूक होईल, आपण हे करू शकत नाही जर का असं तुम्हाला वाटत असेल आणि यामुळे जर का तुम्ही गुरुचरित्र पारायण करत नसाल तर असं करू नका. जर का तुमची इच्छा असेल, तुमच्या मनात जर का गुरुचरित्र पारायण करायचं हे आलं असेल तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्र पारायण या सप्ताहात करायचं आहे. बघा, आपल्या केंद्रामध्ये दत्त जयंतीला आणि स्वामी पुण्यतिथी या दोन तिथींना गुरुचरित्र पारायण सप्ताह हा भरला जातो. यावर्षी वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह सप्ताह आहे. त्याची नाव नोंदणी देखील चालू आहे. आता बघा, वीस तारखेपासून म्हणजेच रविवारपासून सप्ताहाला सुरुवात होणार आहे. ज्यांची ज्यांची खरंच इच्छा आहे, ज्यांना ज्यांना खरंच मनापासून वाटतंय की गुरुचरित्र पारायण करावा, अशांनी शंभर नाही तर एकशे एक टक्के तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुम्हाला सप्ताहात जाणं किंवा तिथे जाऊन वाचन करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हे पारायण करू शकतात. याचे अगदी छोटे छोटे नियम आहेत. हे नियम आपण सात दिवस नक्कीच पाळू शकतो. तर हे नियम कोणते आहे बघा, एवढेच नियम पाळले तरीही आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपले सर्व कामं मार्गा मार्गी लागतील. तुम्ही जर का एखाद्या अडचणीत असाल, संकटात असाल तर स्वामी तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढतील, स्वामी तुम्हाला त्या संकटातून तारतील. तर पहा, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तुम्हाला ग्रंथ हवा आहे. वरती दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ग्रंथ आणून घ्यायचा आहे. तुम्ही सप्ताहात सहभागी होऊन पारायण करू शकतात किंवा घरी करू शकतात, नियम सारखेच आहे. बघा, सात दिवसांचं हे पारायण आहे. सातव्या दिवशी या पारायणाची सांगता म्हणजेच आपल्याला उद्यापन करायचं आहे. सर्वात पहिला नियम म्हणजे पारायण करताना आपल्याला चुकूनही घरात मांसाहार बनवायचा नाही. त्याचप्रमाणे घरातील कुणीही मांसाहार करायचा नाही, मग घरात देखील नाही आणि बाहेर देखील नाही. तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींना सात दिवस तुम्ही रिक्वेस्ट करू शकतात, त्यांना समजावून सांगू शकतात की मी गुरुचरित्र पारायण करत आहे आणि ह्या सात दिवसात आपण नॉनव्हेज घरात बनवायचं नाही.
दुसरा नियम म्हणजे आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. जर काही सेवा तुम्ही संतती प्राप्तीसाठी करत असाल तरी देखील आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन या सात दिवसात अवश्य करायचं आहे. त्यानंतर तिसरा नियम म्हणजे आपल्याला परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे काय आहे तर बघा, बाहेरचं अन्न आपल्याला घ्यायचं नाही. मग ते तुमच्या ढाब्यावरचं असू द्या, पाणीपुरी, वडापाव, स्नॅक्सचे ॲटम असू द्या किंवा हॉटेलचं जेवण असू द्या, मित्रमंडळीच्या घरचं असू द्या, नातेवाईकांच्या घरचं असू द्या, तुम्हाला सात दिवस कडकडीत परान्न वर्ज्य करायचं आहे. कारण जर का आपण एवढी मोठी सेवा करतो, पारायण करतो, आपल्या काही इच्छा असतील या पूर्ण व्हाव्या असे तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला हा नियम पाळणं गरजेचं असतं. कारण बघा, बाहेरचे व्यक्ती अन्न बनवताना त्यामध्ये कांदा लसूण वापरतात, त्याचप्रमाणे ते कुठल्या भावनेने बनवत आहे, विचार त्यांचे कसे असतील आपल्याला हे माहिती नसतं. त्याचप्रमाणे महिलांना अडचणीसुद्धा असतात, त्या अडचणी असताना देखील स्वयंपाक करतात, यासाठी यातून आपल्याला दोष लागत असतात. म्हणून बाहेरचं अन्न आपण सात दिवस ग्रहण करायचं नाही. मग तुम्ही तुमच्या आईच्या घरचं, सासूच्या घरचं, जावेच्या घरचं, बहिणीच्या घरचं अन्न खाऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या घरी स्वामी सेवा देखील होणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्यांच्या घरी अन्न हे खाऊ शकतात. तिसरं म्हणजे आपल्याला झोपायच्या वेळेला गादीवर चुकूनही झोपायचं नाही. सात दिवस आपल्याला खाली जमिनीवर चटई टाकून, सतरंजी टाकून झोपायचं आहे. आता ज्यांना बेडरेस्ट असेल, ज्यांना जमिनीवर झोपायला सांगितलेलं नसेल, ज्यांना काही त्रास असतील, मग अशांनी तुम्ही बेडवरून गादी काढून घ्या आणि बेडवर तुम्ही सतरंजी किंवा चटई टाकून त्यावर तुम्ही झोपू शकतात. त्यानंतर आपल्याला बघा, वाचन आपल्याला सकाळी तीन वाजेपासून ते तुम्ही दुपारी चार वाजेपर्यंत वाचन केव्हाही करू शकतात, परंतु शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर वाचन करावं असं म्हटलं जातं. त्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत चुकूनही आपल्याला हे वाचन करायचं नसतं, कारण ही वेळ आपल्या दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेत आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही. मग तुम्ही तुमची देवपूजा सकाळी झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण वाचायला बसू शकतात. त्याचप्रमाणे पहा, आपण जी वेळ निश्चित करणार आहोत, तुम्ही जर का सकाळी वाचन करणार असाल तर तुम्हाला सात दिवस सकाळीच वाचन करायचं आहे. आपण जर का आपल्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत असाल तर आपल्याला आपल्या वाचनाच्या वेळेमध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. आपल्याला एकाच ठिकाणी बसून, एकाच आसनावर बसून, एकाच जागेवर बसून, एकाच वेळेमध्ये वाचन करायचं आहे. थोडासा टायमिंग मागे पुढे झाला तरी चालेल, परंतु आपल्याला सकाळी वाचत असाल तर सकाळीच वाचा, ब्रह्ममुहूर्तावर वाचत असाल तर ब्रह्ममुहूर्तावरच वाचा, दुपारी वाचन करत असाल तर दुपारी वाचन करायचं आहे. यानंतर बघा, वाचन करत असताना आपण जर का हे पारायण घरात करत असाल तर बघा, हे करत असताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात किंवा वेगळे वेगळे अनुभव आपल्याला बघायला भेटतात. काहींना खूप जांभळ्या येतात, काहींना खूप झोप लागते, काहींची चिडचिड होते, घरात वाद व्हायला चालू होतात. तर या सर्व गोष्टी घरात असलेल्या नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा असते यामुळे होत असतात. तर आपण या गोष्टींना घाबरून न जाता मध्येच अर्धवट पारायण सोडून जायचं नाही. तर आपण या गोष्टींचा सामना करत, या गोष्टींना सामोरं जात आपण आपलं पारायण सात दिवसांचं पूर्ण करायचं आहे. कारण ह्या ज्या काही वाईट बाधा असतात, वाईट शक्ती असतात, यांना आपल्या घरातनं बाहेर जायचं नसतं आणि आपण जे पारायण करत असतो यामुळे आपल्या घराची शुद्धीकरण होत असते. घरात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ही सर्व काही नष्ट होत असते. आणि ह्या वाईट बाधेला आपल्या घरातनं काढता पाय घ्यायचा नसतो. त्यासाठी ह्या वाईट बाधा आपल्याला त्रास देत असतात. मग आपल्याला झोप लागते, जांभळी येते, चिडचिडपणा वाढतो किंवा आपल्याला आपलं वाचन करावंसं वाटत नाही, चक्कर आल्यासारखी वाटते. तर अशा गोष्टी, असे अनुभव आपल्याला ह्या सात दिवसात बघायला भेटतात. कारण तेवढी खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात साठलेली असते, त्यामुळे हे अनुभव तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणार आहे. त्यानंतर बघा, आपण जर का घरात पारायण करणार असाल तर आपल्याला बसायला एकच आसन घ्यायचं आहे. आपलं स्वतःचं आसन हे वेगळं असावा. महिला असतील तर साडी घालावा, मुली असतील तर ड्रेस घालायचा, डोक्यावरनं ओढणी घ्यायची, हातात दोन का होईना या सात दिवसात काचेच्या बांगड्या घालायच्या, वाचायला बसताना डोक्यावर पदर घ्यायचा. त्याचप्रमाणे पहिले कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि मग आपल्या सेवेला सुरुवात आपल्याला करायची आहे. या सात दिवसामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नसतात. पहा, काळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं नाहीये. त्याचप्रमाणे जर का तुम्ही वेगळी पूजा मांडणी केली असेल, आता काहींच्या घरात जागा कमी असते, मग अशांनी जर का वेगळी पूजा मांडणी केली नाही तरी चालेल. फक्त आपण जे गुरुचरित्र पारायण ठेवणार आहोत त्यासाठी एक वेगळा चौरंग किंवा पाट आपल्याला ठेवायचा आहे आणि हा चौरंग किंवा पाट आपल्याला सात दिवसात अजिबात चुकूनही हलवायचा नसतो. आता आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण वाचायला बसतो, वाचन झाल्यानंतर आपल्याला हे ग्रंथ झाकून ठेवायचे आहे. उघडा ग्रंथ कधीही ठेवायचा नाही. तुम्हाला पाटावर एक ब्लाऊज पीस अंथरून घ्यायचा आहे, त्यावर ग्रंथ ठेवायचा. आपल्याला वाचन सुर वाचनाला सुरुवात करण्या अगोदर ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. वाचन झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ग्रंथाला नमस्कार करून, स्वामींना मुजरा करून आपल्याला हा ग्रंथ पुन्हा ब्लाऊज पिसाने झाकून ठेवायचा असतो.
त्यानंतर रोज आपण वाचन केल्यानंतर आपल्याला ग्रंथाला नैवेद्य दाखवून आपल्याला आरती करायची आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा? मग नैवेद्य तुम्ही तुमच्या घरात तुम्हाला जेवणासाठी जे काही बनवणार आहात त्याचा दाखवायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनी हा नैवेद्य उचलून घेऊन तो तुम्ही स्वतः खाल्ला तरी चालेल. काही वेळेला तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवा, काही वेळेला दूध साखरेचा दाखवा, तर अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य देखील दाखवू शकतात. या पारायणाचं सांगता किंवा उद्यापन तुम्हाला सातव्या दिवशी करायची असते. त्यानंतर पहा, आता जेवणाचे नियम. आपल्याला सात दिवसात एकच धान्य खायचं आहे. आता एक धान्य खायचं म्हणजे काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, तुम्ही सात दिवस जर का गव्हाची चपाती खाणार असाल तर सात दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. तुम्ही जर का भाकरी खाणार असाल तर तुम्हाला सात दिवस भाकरीच खायची आहे. मग तुम्ही ज्वारीची भाकरी खाणार असाल तर तुम्हाला ज्वारीचीच भाकरी खायची आहे. तुम्ही जर का बाजरीची भाकरी खाणार असाल तर तुम्हाला बाजरीचीच भाकरी खायची आहे. त्यानंतर बरेच जण म्हणतात की खाण्यापिण्याचे नियम खूप असतात, मग पारायण आम्ही करत नाही. तर बघा, असं करू नका. तर अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपल्याला एक धान्य खायचं आहे, कडधान्य आपल्याला खायचं नाही, म्हणजेच डाळी साळी ज्या आहे ज्याने आपली ॲसिडिटी वाढू शकते असे पदार्थ आपल्याला खायचे नाही. शेंगदाणा देखील हा ॲसिडिटी वाढवण्याचं काम करतो, त्यामुळे शेंगदाणा देखील आपल्याला खायचा नसतो. तुम्हाला जर का उपवास असेल, एखाद्या दिवशी उपवास तुमचा येत असेल तर त्या दिवशी तुम्ही शेंगदाणा किंवा साबुदाण्याची खिचडी ही बनवून खाऊ शकतात. त्यानंतर शक्यतो पारायण चालू असताना आपल्याला भात हा कमी खायचा आहे, कारण भात खाल्ल्याने आपल्याला आळस भरतो, आपल्याला झोप येऊ शकते. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या या खाऊ शकतात, फक्त आपल्याला कांदा लसूण न घालता भाजी बनवायची आहे. त्याचप्रमाणे मसाल्याचं तळलेले पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाही. मग तुम्ही अगदी तेलात जिऱ्याची फोडणी देऊन लाल तिखट हळद टाकून कोथिंबीर टाकून तुम्ही भाजी बनवू शकतात. या सात दिवसात आपल्याला ग्रंथ चुकूनही हलवायचा नाही. त्याचप्रमाणे ग्रंथ उचलून घेऊन मांडीवर ठेवून आपल्याला वाचन करायचं नसतं. त्याचप्रमाणे ग्रंथातील ओळीवर बोट फिरवून देखील आपल्याला वाचन करायचं नसतं. तर हे काही नियम आहेत, हे आपल्याला माहिती नसतात, पण चुकून जर का एखाद्याला हे नियम माहिती नसेल, त्यांच्याकडनं जर का चूक झाली तर बघा, स्वामींना आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि आपलं पारायण आपल्याला वाचन चालू ठेवायचं आहे. जर का बघा, प्रत्येक प्रत्येकाकडनं एखादी चूक ही होत असते. शेवटी आपण सर्वजण माणूस आहोत, आपल्याकडनं चुका होणार नाही तर कोणाकडनं होणार? जोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टींची सवय किंवा सराव होत नाही तोपर्यंत आपल्याकडनं एखादी चूक ही होऊ शकते. चुका होतात म्हणून पारायण करायचं नाही असं करू नका. पहा, तुम्हाला जर का या सात दिवसात पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही गुरुवारपासनं किंवा तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपासनं देखील पुढे सात दिवस हे पारायण करू शकतात. ज्यांना मासिक धर्म असेल, सूतक असेल त्यांना पारायण करता येणार नाही.
आता पारायण चालू असताना जर का तुम्हाला सुतक आलं मग काय करावं? जर का सुतक आलं तर तुम्ही हे पारायण दुसऱ्याकडनं वाचन करून पूर्ण करून घ्यायचं आहे, कारण हे पारायण करत असताना आपल्याला खंड पाडायचा नसतो. मग तुमचे रिलेटिव्ह असतील, तुमचे मित्र मंडळी असतील, अशा दुसऱ्या व्यक्तींकडनं तुम्हाला हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही घरी पारायण करत असाल तर तुम्ही एखाद्या गुरुजींना बोलणं बोलावून राहिलेल्या दिवसाचं पारायण तुम्ही करून घेऊ शकतात आणि त्यांच्याकडनं साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन देखील तुम्ही करून घेऊ शकतात. आता बऱ्याच महिलांना बघा अचानक दगदगीने किंवा स्ट्रेचमुळे अचानकच मासिक धर्म हा मध्येच येतो. मग अशा वेळेस काय करायचं? तर तुमच्या घरात तुम्ही तेवढे दिवस पाळायचं आहे, कशालाच शिवताशिव करायची नाही, तुम्ही घरात बाजूला बसायचं आहे आणि घरात असणाऱ्या इतर व्यक्तींकडनं ते पारायण तुम्ही पूर्ण करून घेऊ शकतात. पहा, तुम्हाला जर का मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडनं हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात, परंतु जर का तुम्हाला सुतक असेल तर घरातील व्यक्तींकडनं तुम्ही पारायण पूर्ण करून घेऊ शकत नाही, कारण सुतक हे आपल्या सर्व कुळाला असतं. त्यामुळे सुतक पडल्यावर तुम्हाला इतर बाहेरच्या व्यक्तींकडनं हे पारायण कंप्लीट करून घ्यावा लागणार आहे. बघा, असं म्हणतात आयुष्यात आपण एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं. जर का तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्र पारायण करायचं आहे. या व्यतिरिक्त जर का तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्या शंकांचं उत्तर तुम्हाला मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. परंतु या सप्ताहात सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, कारण हा जो सप्ताह आहे स्वामी पुण्यतिथीपर्यंतचे जे दिवस आहेत यामध्ये दत्तगुरू स्वामीगुरू आपले स्वामी महाराज सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्यावेळेस आपल्या घरात देखील दत्तगुरूंचा हा सूक्ष्म स्वरूपात वास असतो आणि घरात जर का आपण हे गुरुचरित्र पारायण केलं तर यामुळे आपल्या अनेक अडचणी दूर होत असतात, वास्तुदोष दूर होतो, पितृदोष कमी होतो. अशा अनेक प्रकारच्या समस्यांवर एक उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण. अवश्य गुरुचरित्र पारायण आपण सर्वांनी करायचं आहे. सर्वांना येणाऱ्या स्वामी पुण्यतिथीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.